नमस्कार मंडळी, मी पूजा राठोड स्वागत करते तुमचं सर्वांचं माझ्या कुकिंग चॅनलमध्ये. तर आज मी इथे बनवलेला आहे Masaale Bhat. तर त्याची कृती काय आहे आणि ती कशी पद्धत आहे ती मी आज तुम्हाला इथे सांगणार आहे. अत्यंत सोपी पद्धत आहे, अत्यंत इझी Recipe आहे. तुम्ही याला झटपट बनवू शकता, तुरंत तुम्ही खाऊ शकता. काही सुचत नसेल काय जेवणाला बनवायचं तर ते ही Recipe खूप चांगली आहे तुमच्या. तर या रेसिपीला बनवण्यासाठी मी इथे फ्लावर आणि फरसबीचा वापर केलेला आहे. तुम्ही दुसऱ्या भाज्या देखील टाकू शकता, जसं की वांगा, बटाटा, गाजर, फ्लावर अशा देखील भाज्या तुम्ही टाकू शकता. तर सर्वप्रथम इथे मी गॅस चालू करून घेतलेला आणि त्यावर मी कुकर ठेवलं आणि त्यामध्ये मी 2 मोठे चमचे तेल टाकलं आणि तेलसोबत तुम्ही तूप देखील टाकू शकता. मग इथे खडे मसाले टाकले जे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून टाकेन आणि त्याचबरोबर मी उभा चिरलेले 2 कांदे टाकलेले आहेत. आता हे कांदे तुम्हाला मऊ होईपर्यंत किंवा थोडेसे हलके ब्राऊन होईपर्यंत तुम्हाला भाजून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर 2 तमालपत्र आणि अद्रक लसणाची पेस्ट देखील टाकली आहे. त्याचबरोबर ते भाजून झाल्यानंतर मग मी इथे टोमॅटो टाकलेले आहेत. तुम्ही मीडियम साईजचे कापलेले टोमॅटो देखील टाकू शकता. आणि मग स्वादानुसार मीठ टाकून सगळे जगभराचे मसाले टाकायचे, जसे की हळद, धना पावडर, जिरा पावडर, लाल तिखट आणि त्याचबरोबर मी घरचा आगरी मसाला देखील थोडासा टाकला होता. आणि इथे मी बिर्याणी मसाला पण टाकला होता. तुम्ही कुठला पण ब्रँड वापरू शकता, पण मी एव्हरेस्टचा ब्रँड वापरला. बिर्याणी मसाला थोडासा टाकायचा आहे, अर्धा चमचा, जेणेकरून खूप चांगला फ्लेवर येतो बिर्याणीला. आणि मग त्याचबरोबर मी इथे जे 2 भाज्या कापल्या होत्या, फरसबी आणि फ्लावर, ते मी असे रफली चॉप करून टाकून दिलेले आहेत, कारण झटपट Recipe आहे, आपल्याला लवकरात लवकर बनवायची आहे, म्हणून जास्त तामझाम नाही केला. मग सगळं भाज्या आपण ह्याच्यामध्ये टाकून ते सगळे मसाले यावरती चांगले कोटिंग करून घेतली आहे. आणि तुम्ही बघू शकता ह्या असा अलगद हाताने फिरवत फिरवत तुम्हाला सगळ्या मसाले भाज्यांना लावून घ्यायचे आहे. त्याचबरोबर मी तांदूळ असं पाण्यात भिजवत ठेवला होता आणि मग ते भिजवलेला तांदूळ मी याच्यामध्ये टाकलं आणि याला चांगलं असं त्या मसाल्यामध्ये आणि भाज्यांमध्ये मिक्स करून घेतलं. आता इथे मी गरम पाण्याचा वापर नाही केलेला आहे, जो नॉर्मल वॉटर असतो तोच मी इथे वापरलेला आहे. तर मी 1.5 ग्लास काहीतरी तांदूळ घेतलेला, कोलम Rice होतं, तर त्यासाठी मी इथे काहीतरी 2 आणि अर्धा ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. मग थोडीशी गरम पाणी झालं की त्यामध्ये लगेच आपण कुकरचा झाकण लावून टाकूयात आणि शिटी लावून त्याला 3 कुकरच्या शिट्ट्या काढूयात. 3 कुकरच्या शिट्ट्या झाल्यानंतर तुम्ही उघडून बघा, तुमचा पुलाव किंवा हा Masaale Bhat इतका छान मोकळा मोकळा शिजून निघालेला असेल ना, तर हे बघा तुम्ही बघू शकता किती चांगला शिजलेला आहे. वरून मी थोडीशी कोथिंबीर टाकली आणि याला चांगलं मिक्स करून घेतलं. आता पाहू शकता तुम्ही किती गरमागरम हा भात मस्त लागतोय. तुम्ही पण ही Recipe नक्की ट्राय करा. याचबरोबर खाण्यासाठी मी तांदळाचे पापड देखील तळून घेतले होते.
जे आमच्या घरी बनवले जातात आणि हे खूप चांगले लागतात या भाताबरोबर. या भाताला तुम्ही दहीबरोबर किंवा लोणच्यासोबत किंवा रायत्यासोबत असं पापडसोबत देखील खाऊ शकता. सर्वांना अति खूप जास्त प्रिय हा वाटेल आणि तुम्ही पण ही Recipe नक्की ट्राय करा आणि मला नक्की करा.